नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की क्रे प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. आशिष शेलार आमच्यासोबत या, उद्धव ठाकरे. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी. भाजप नेते व मंत्री आशिष शेलार यांनी दुबार मतदाराची यादी दाखवून यात फक्त हिंदू दलित नसूनही मुस्लिम देखील आहेत, हे महाविकास आघाडीला दिसले नाही का, असा सवाल केला होता. त्यावर आता उद्धव ठाकरे म्हणाले आहेत, शेलारांचे कौतुक केले पाहिजे. त्यांनी मान्य केलं की मतदार यादीत घोळ आहे. शेलारांनी दिलेला हा पुरावा आम्ही कोर्टात देखील दाखवू. असेच हा पुरावा देऊन शेलारांनी फडणवीसांनाच पप्पू ठरवलं आहे. त्यामुळे शेलार आमच्यासोबत या, असं देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल आणि उद्धव ठाकरे यांनी केलेले आव्हान आशिष शेलार स्वीकारतील का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.